आणि एक फोटो असतो, जसं बाळासाहेब उद्धव साहेबांच्या नंतर माननीय श्री शरदचंद्र पवार साहेबांचा फोटो असतो की त्यांना एक आपुलकी आहे त्या व्यक्तीबद्दल. तोच पक्ष इकडे आता सुद्धा सोबत साथ देत आहे आणि त्या पक्षाचा खरंच आम्हाला अभिमान आहे. त्या पक्षातर्फे वसई तालुक्याच्या महिला अध्यक्ष मेघाताई म्हात्रे हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन आज इथे आपण जमलेलो आहोत. आपली महाविकास आघाडीचे आपले वसई विधानसभा क्षेत्राचे जे उमेदवार आपल्याला काँग्रेस पक्षाचे दिलेले आहेत आदरणीय पाटील साहेब, यांना आपल्याला भरघोस मताने विजयी करायचा आहे. कारण इथे जो सत्ताधारी पक्ष इतक्या वर्षापासून राज्य करतोय, त्यांची हुकुमशाही इथे चाललेली आहे. ही हुकुमशाही, त्यांचं हे राज्य संपवण्याची ही आपली शेवटची संधी आहे. याच्यानंतर आपल्याला ही संधी मिळेल की नाही मिळेल याचं सांगू शकत नाही, परंतु आपल्याला आता जे आपला हक्काचा माणूस, जो आपला माणूस दिलेला आहे, त्या माणसाला आपल्याला पाटील साहेबांना भरघोस मताने आपल्याला विजयी करायचा आहे आणि आपल्याला घरोघरामध्ये त्यांचा प्रचार करायचा आहे. इथला जो सत्ताधारी पक्ष आहे ह्यांनी यांची लायकी दाखवून दिलेली आहे. मी स्वतः माझं उदाहरण देते तुम्हाला. माझं छोटंसं बांधकाम चालू आहे, तिथे इथला जो सत्ताधारी पक्षाचा जो नेता आहे ना, जो निवडून आला होता, तो रोज आयुक्तांच्या ऑफिसला हप्त्याला दोन वेळा जाऊन बसतो. हा नाही लाज वाटायला पाहिजे. म्हणजे एखादी जर एखादी जर महिला स्वतःच्या माझ्या मी माझ्या प्लॉटवर स्वतःचं बांधकाम करते आणि हा आयुक्ताच्या ऑफिसला जाऊन बसतो नालायक माणूस, महिलांचं काम किती तोडावं. यांची लायकी यांनी दाखवून दिली की महिलांची कामं थांबवतात, ह्यांचा पैसा संपला वाटतं, आता भिकेला लागणार आहे हा पक्ष. आणि अशा या पक्षाला संपवण्याचं काम आपल्याला मिळालेलं आहे. हे आपण सर्वांनी ह्याची संधी साधून घ्या. ही आलेली जी शेवटची संधी आहे त्याचं सोनं करण्याचं काम आपल्या हाती आहे आणि खरोखर ही सुवर्ण संधी आपण घालवू नका. मी सर्व महिलांना आवर्जून सांगेन की आपण सर्वांनी आपल्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊन हा प्रचार करा. आपल्याला फक्त आता चार दिवस राहिलेले आहेत प्रचारासाठी, जास्त दिवस राहिलेले नाहीयेत. म्हणून मी सर्व महिलांना सांगेन की एक महिला जर घरात उभी राहिली तर तिच्या पाठीमागून चार माणसं तरी उभी राहतील घरातली. म्हणून मी महिलांना आवर्जून सांगेन की या सत्ताधारी पक्षाचा आता नाश करायचा आहे आणि ही सुवर्ण संधी आली ही सोडू नका. आपल्याला पाटील साहेबांना बहुमतांनी निवडून आणायचं आहे. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, पाटील साहेबांचा, पाटील साहेबांचा.